नमस्कार बालमित्र हो, आज आपण सुपारी फळाची माहिती पाहणार आहोत. भारतीय संस्कृतीत सुपारीला खूप महत्त्व. सुपारीचा उपयोग कोणत्याही शुभ कार्यासाठी किंवा पूजापाठ करताना केला जातो. सुपारी ही आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. अशक्तपणा, पचन आणि बद्धकोष्ठता या आजारांपासून मुक्त होण्यासाठी सुपारी प्रभावी मानली जाते. दररोज सुपारीचे सेवन केल्यास पोटाच्या समस्या दूर होण्यास मदत होते. आपल्याला बद्धकोष्ठता समस्या असल्यास आपण सुपारीचे सेवन केले पाहिजे, त्यामुळे पाचक तंत्र चांगले होते. अनेक लोकांना अल्सरची खूप मोठी समस्या आहे. अल्सर येण्याचे प्रमाण एवढे जास्त असते की त्या लोकांना जेवण करायला देखील त्रास होत. तुम्हाला जर अल्सरचा त्रास असेल तर सुपारी खाल्ली तर तुमची समस्या दूर होईल. आपल्याला पाठीचा त्रास, सांधेदुखी, डोकेदुखी इत्यादींचा त्रास होत असेल तर आपण सुपारी घ्यावी. सुपारीमध्ये असलेले औषधी गुणधर्म आपल्या स्नायूंच्या वेदनांपासून आराम देतात. आपल्या दातांसाठी सुपारी खूप फायदेशीर आहे. सुपारी दातांना मजबूत बनवते. धन्यवाद मित्र हो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.